ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. त्यानंतर गांडाबुवांना योगाचा सराव करायला सांगून गुरु महाराज पुढच्या यात्रेला निघाले. गांडाबुवांच्या मस्तकावर हात ठेवला. इथे शंकरासमोर योगाभ्यास कर म्हणून सांगितलं. काही दिवसांनी बुवांची अवस्था जलावीन मछली अशी झाली, म्हणून भीत भीत सद्गुरुनाथांच्या भेटीला आले. तेव्हा त्यांना आश्वासन देऊन आईवडिलांची सेवा कर, पुढचा चातुर्मास आम्ही द्वारकेला करणार आहोत, तिथे येऊन भेट म्हणून सांगितलं. पुढे महाराज गिरनारला गेले. तिथून सोमनाथला गेले. प्रभास क्षेत्रात दत्तमहाराजांची आज्ञा झाली, द्विसहस्र गुरुचरित्रावर टीका लिही. मूळ ग्रंथ माणगावात पंधरा वर्षापूर्वी लिहिला होता. आता केवळ स्मरणाने टीका लिहिली. तिथून पोरबंदरवरून द्वारकेला आले, तर तिथे दुर्भिक्ष होतं, खायला काहीही नव्हतं. तेहतीस दिवस स्वामी महाराजांना उपवास घडला. खारीक खोबरं खाऊन राहिले. द्वारकेत स्वामी महाराजांचा चार महिने मुक्काम होता. तिथे शारदापीठाचे मठाधीश व्हा म्हणून विनंती केली गेली, पण नकार दिला. पुढे दोन वर्षे ही विनंती होत होती, पण अखेर कठोर होऊन स्वामी महाराजांनी नकार दिला. द्वारकेत असताना महाराजांनी द्विसहस्रावर टीका लिहिली, त्याचबरोबर योगरहस्य, बोधरहस्यावरही भाष्य लिहिलं. पण हे सर्व ग्रंथलेखन करताना महाराजांचा भाव नेहमीच असा असायचा की हे काम, ही निर्मिती माझी नाही, ती दत्त महाराजांची कृपा आहे, तो त्यांचा अनुग्रह आहे. गांडाबुवा भडोचला चातुर्मास संपवून द्वारकेला स्वामी महाराजांना भेटायला निघाले. चातुर्मास समाप्त करून द्वारकेला ये हा स्वामी महाराजांचाच त्यांना आदेश होता. तीन अटींवर आईवडिलांनी स्वामी महाराजांकडे जायला गांडाबुवांना परवानगी दिली. त्यांच्या अंतकाळी गांडाबुवा उपस्थित राहतील, आईवडिलांचे और्ध्व दैहिक कृत्य ते स्वतः करतील आणि नातीच्या लग्नाला हजर राहतील. ह्या अटींवर गांडा महाराजांना आईवडिलांची परवानगी मिळाली. शिष्याची योग्यता जाणून त्यांच्या आप्तस्वकीयांची जबाबदारी स्वामी महाराजांनी घेतली. महाराजांनी त्यांची कसोटी घेण्यासाठी द्वारका सोडण्याच्या आदल्या दिवशी बेट द्वारकेला जायला सांगितलं. श्रीकृष्ण प्रभूंचं दर्शन घेऊन रविवारी प्रभास पट्टणला मोंडेंची कन्या द्वारकाबाईची समजूत काढ, ती दर्शनाला व्याकुळ झाली आहे. तिला सांग राजकोटला येऊन भेट. इतर लोकही बरोबर होते. रात्रीची वेळ, पायी निघाले. अवघड वाट, पण गांडाबुवांना विश्वास होता. इतरांना मात्र तो नव्हता. इतरांना तो बुवांचा अट्टहास वाटला. महाराजांची आज्ञा म्हणजे त्यांच्यासाठी ईश्वराची आज्ञा. शुक्रवारी रात्री प्रवास सुरू केला. मध्यरात्री समुद्रकिनारी आले. उशीर झाल्याने गलबत बंदरात आली होती. गलबतात चढायला नारायण महालकरांची संमती लागत होती. गांडाबुवांना त्यांच्याच घरी जायचे होते. रात्री दोन वाजता त्यांच्या घरी आले. ते श्रीगुरूंची वाटच पाहत होते. त्यांचा प्रिय शिष्य आलेला बघून त्यांना आनंद झाला. सकाळी नित्यकर्म आटोपून श्रीकृष्ण भगवंतांचं दर्शन घेऊन निरोप देण्याचं काम करून रविवारी ते द्वारकेला परत आले. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. पण एकदा सद्गुरूंनी जीवनाचं तारू त्यांच्या हाती धरल्यावर शिष्याला ह्या जगात काय होणं? पुन्हा माध्यान्ही बाळंभट मोंड्यांच्या घरी येऊन द्वारकाबाईची समजूत काढली. जणू उद्धवच गोपींची समजूत काढायला आला आहे. त्यानंतर श्रीगुरूंनी तिला राजकोटला बोलावून घेतलं. त्यांच्या दर्शनाने ती समाधान पावली. पुढे गांडाबुवा प्राची सरस्वती गिरनार करून राजकोटला आले. त्यानंतर स्वामी महाराज सरस्वतीच्या काठाने मातृगया करून तीन महिने हाटकेश्वरी राहिले. त्या काळात त्यांनी सरस्वती मातेची स्तुती केली. सिद्धपुरात एक संन्यासी होता. तो बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, जमनोत्री करून सिद्धपूरला आला होता. त्याला संग्रहणी रोग झाल्यामुळे तो अति जर्जर अशक्त झाला होता. म्हणून श्रीगुरूंनी ग्रामस्थांना त्याच्याकडे लक्ष देण्याची विनंती केली. पण त्यांच्या म्हणण्याकडे कोणी लक्ष दिले नाही. तेव्हा गांडाबुवा त्यांच्या सेवेला राहिले. पंधरा दिवस झाले तेव्हा त्याला गंगाजल पाजलं. दत्तगुरूंचं नाम घेत सद्गुरूंचं रूप पाहत त्याने प्राण सोडले. तो मुक्त झाला. पण स्वामी महाराजांच्या मनात विषाद उत्पन्न झाला. त्यांनी गावकऱ्यांना चांगलीच समज दिली. तेव्हा गावकरी खजील होऊन त्यांनी महाराजांची क्षमा मागितली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.